नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललोय ते म्हणजेच गिरणा नदीचा उगमस्थान कुठे आहे ते बघायला. तर तिथं एक मंदिर पण आहे गिरजा मातेचं, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर हे ठिकाण नाशिक जिल्ह्यात सुरगाणा तालुक्यात शिंदे दिगर गावाच्या अगदी जवळच आहे. नाशिकपासून 75 ते सुरगाण्यापासून 17 ते 18 किलोमीटर एवढे आहे.
तर आता मित्रांनो, आता कमानीजवळ उभे आहे आणि इथून गिरणा नदीचं उगमस्थान आणि गिरजा मातेचं मंदिर आहे आणि केम शिखर पण आहे. तर चला मित्रांनो, आता थेट मंदिराजवळ जाऊ. तर फायनली मित्रांनो, आपण गिरजा मातेचं मंदिर आहे तिथं पोहोचलोय.
आल्यानंतर आपण या तळ्यात हातपाय धुवून घेतले
आणि आता थेट आपण दर्शनाला जाणार आहे. आणि इकडे काम चालू आहे. तर मित्रांनो, इथे एक तळा पण आहे, म्हणजे तसे तर 3 तळे आहेत. तर मित्रांनो, गिरजा मातेचं दर्शन आपण घेतलं. आता
पुढची माहिती आपल्याला माले सर देतील.
जय श्रीराम. हे गिरजा मातेचं मंदिर आहे. अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. या मंदिराच्या पायथ्याशी म्हणजे गिरजा मातेच्या चरणाशी गिरणा नदीचं उगम स्थान आहे. हे अतिशय पवित्र उगम स्थान आहे. इथं या मंदिराच्या पाठीमागे जो आपल्याला उंच डोंगर दिसतो आहे त्या त्या पर्वताला केम पर्वत असं म्हणतात. डोंगर नव्हे, पर्वत आहे, तो उंच पर्वत आहे. त्या पर्वताला केम पर्वत असं म्हणतात. या केम पर्वतांमध्ये 7 नद्यांचा उगम झालेला आहे.
या केम पर्वतामधून 7 नद्यांचा उगम झालेला आहे. असा एकमेव पर्वत महाराष्ट्र राज्यामध्ये एकच हा पर्वत आहे, केम पर्वत. का इथं फक्त 7 नद्यांचा उगम झालेला आहे. दुसरीकडे तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही शोध लावा, 7 नद्यांचा उगम एका पर्वतामधून झालं असं आपल्याला कुठेही आढळलेलं नाही आणि आढळत पण नाही. पण हे मात्र हे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या पर्वतामध्ये, केम पर्वतामध्ये नार नदी, पार नदी, उनंदा नदी या पश्चिम वाहिन्या नद्या आहेत, पश्चिमेकडे वाहतात. वाझडी नदी, भोरी नदी आणि ही गिरणा नदी या आणि कादवा या पूर्व वाहिनी आहेत, म्हणजे पूर्वेकडून अशा वाहतात. आणि ही गिरणा नदी शिंदे दिगर गावात जवळच, अगदी गावापासून काही मला वाटतं 300 फूट अंतरापर्यंत हे मंदिर आहे. आणि या मंदिराच्या सुशोभनीय असं देवीचं मंदिर आहे. आणि या गिरणा नदीच्या उगमस्थानामुळे या मंदिर, देवी मंदिराचं नाव पडले श्री क्षेत्र गिरजा मंदिर. गिरजा मंदिर म्हणून हे मंदिर प्रसिद्ध आहे. शिंदे दिगर हे गाव अतिशय खूप चांगले धार्मिक गाव आहे. इथली सर्व लोक, सर्व जनता या देवीची नवरात्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे भक्ती करतात, सेवा करतात. आणि या संपूर्ण पंचक्रोशीमधून जवळजवळ मी तर म्हणतो गुजरात राज्याच्या काही परिसरांमधून सुद्धा इथं बहुतेक भाविक दर्शनासाठी येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं की या ठिकाणी महाशिवरात्रीची फार मोठी यात्रा भरते. इथे तुम्ही जर बघाल तर इथे एक छोटंसं श्री गणेश मंदिर आहे. आज श्री गणेश महाराजांची जयंती आहे आणि आज खूप योग चांगला दिसतोय. श्री गणेश जयंती आहे. प्रथम मंदिर हे आपल्याला श्री गणेशाचं दिसतंय. त्याच्यानंतर आपण इकडे जर बघितलं, हे श्री महादेवांचे भक्त नंदेश्वर महाराज आहेत. या नंदेश्वर महाराजांची खूप मोठी ख्याती आहे. अतिशय जवळचे भक्त आहेत नंदी महाराज. हे शंकराचं वाहन आहे. आणि बघितलं आपण इथं गाभाऱ्यामध्ये हे शिव मंदिर आहे. बघा हे शिव मंदिर अतिशय छान आणि सुंदर, अति प्राचीन असं मंदिर आहे. पूर्वी या ठिकाणी याच गिरणा नदीच्या तीरी प्राचीन साधू लोक इथं तपश्चर्या करत असत आणि या शिवशंभूंचे ते आशीर्वाद घेत असत. अतिशय सुंदर असा भव्य रम्य परिसर या सुरगाणा तालुक्यामध्ये म्हणजे शिंदे दिगर गाव आहे. या मंदिराची सुधारणा आता चांगल्या प्रकारे होत आहे आणि गावातले सर्व लोक सर्व प्रकारची चांगल्या प्रकारे शेती करतात. सुरगाणा तालुक्यामध्ये एक नंबरचं बागायतदार गाव जर असेल तर शिंदे दिगर हे गाव आहे. आणि इथं भरपूर प्रमाणात लोकांची सोजवळ, शांत स्वभाव, अतिशय नम्र स्वभाव. इथं अनेक प्रकारचे भाविक लोक येतात परिसरातले आणि महाशिवरात्रीच्या यात्रेचा आनंद लुटतात. ही यात्रा सुरगाणा तालुक्यामध्ये मी तर असं म्हणेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक नंबरची महाशिवरात्रीची यात्रा या ठिकाणी चांगल्या प्रकारे साजरी होते. तर असा आनंद सोहळा इकडे जर बघितलं आपण, या ठिकाणी जर आपण बघितलं, बघा गुरुदत्ताचं मंदिर आहे.
इथं गुरुदत्त जयंती साजरी केली जाते. या ठिकाणी गुरुदत्ताचं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे आणि या देवालयाच्या सानिध्यामध्ये हे मंदिर शोभून दिसतं. आपण इकडे जर आलो थोड्या वेळात बघूया. या ठिकाणी परत आपल्याला एक शिवलिंग दिसतंय, बघा शिवलिंग आहे. या गिरणा नदीचं उंगम या देवीच्या चरणापासून असं इथं वळण घेऊन या शिवलिंगाला ते गिरणा नदीचं उंगमचं जे पाणी आहे ते शिवलिंगाला असं प्रदक्षिणा करून नंतर या कुंडामध्ये जमा होतं, इकडे येतं. आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये जर बघाल तर संपूर्ण भरपूर या कुंड भरलेलं असतं. आता या कुंडाचं पाणी जरा कमी झालेलं आहे, इथं बांधकाम चालू असल्या कारणाने थोडं ते कुंडाचं पाणी बंद केलेलं आहे. तर इथं सदैव हा झरा, ही गिरणा नदीचं उंगमस्थान सदैव हा झरा वाहत असतो. आणि या नदीमुळे, या पाण्यामुळे, या गिरजा देवीच्या आशीर्वादाने हा संपूर्ण परिसर अगदी हिरवागार आहे. हरित गाव असं हरित गाव आहे शिंदे दिगर आणि संपूर्ण परिसर हा हिरवा आहे. हे इथले लोक, या गावचे लोक, या परिसरातले लोक याच पाण्यावर भरपूर प्रमाणात शेती करतात. अतिशय बागायतदार शेती अशी त्यांची आहे. सर्वच जवळजवळ गावं बागायती झालेली आहेत. अगदी तुम्ही असं म्हणाल तर इकडे कळवण तालुक्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. कळवणच्या पुढे मालेगावपर्यंत या गिरणा नदीचं खूप मोठं पात्र तयार झालेलं आहे. आणि हाच उगमस्थान, हेच पाणी पुढे या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामधल्या, नाशिक जिल्ह्यामधल्या, उत्तर महाराष्ट्रामधल्या गावांना त्या पाण्याचा खूप चांगल्या प्रकारे लाभ होतो. अशा प्रकारचं हे वैभवस्थान या ठिकाणी आहे. हे गिरजा मातेचं एक सुंदर असं मंदिर आहे. अशा प्रकारची या गावाची ख्याती आहे. अजून काही माहिती आपण पुढच्या वेळेला चांगल्या प्रकारे सादर करूया. धन्यवाद.
तर मित्रांनो, माले सरांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.